नमस्कार, तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत या आपल्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर. मी सत्यनारायण चौरे. आपण या व्हिडिओच्या माध्यमातून नुकतीच झालेली गट क संयुक्त सेवा पूर्व परीक्षा 2024, 1 जून 2025 रोजी झालेली परीक्षा याची उत्तर तालिका आलेली आहे प्रथम, आणि काहीच दिवसात याच महिन्यात शेवटीपर्यंतही दुसरी उत्तर तालिका येऊ शकते. या प्रथम उत्तर तालिकेनुसार बदल असे काही नाहीत, त्यामुळे दुसऱ्या उत्तर तालिका आल्याच्या नंतर याच्यात काही बदल होतील असं नाही किंवा जास्त मार्क्समध्ये उलाढाल होईल, खालीवरी होईल असं काही अपेक्षित नाही. मग ही जी आलेली उत्तर तालिका आहे त्यावरून आलेल्या बऱ्याच मुलांचे स्कोअर, गट ब चा निकाल, गट बच्या जागा, त्या मुलांचे स्कोअर, त्या पेपरची काठिण्य पातळी आणि त्याच्यानंतर लागलेला कट ऑफ जो आहे त्याचं आणि गट कचं, गट कच्या जागा, गट कचा पेपरची काठिण्य पातळी, गट कला परीक्षा फॉर्म भरले विद्यार्थी आणि प्रत्यक्षात केंद्रावर उपस्थित असणारे परीक्षा देणारे विद्यार्थी यांचं कम्पेअर जर तुम्ही करत असाल आणि त्यानुसार गट ब प्रमाणे विचार करून जर तुम्ही अभ्यासाच्या बाबतीत निर्णय घेत असाल तर ते साफसाफ थोडं चुकीचं ठरेल. गट बच्या पेपरमध्ये आणि गट कच्या पेपरमध्ये काठिण्य पातळीच्या बाबतीमध्ये गट कचा पेपर अवघड होता. दुसरी गोष्ट, गट बचं पेपर देणारी विद्यार्थी संख्या जास्त होती, फॉर्मसुद्धा जास्त होते, पेपर देणारेसुद्धा जास्त होते. गट कच्या बाबतीमध्ये पाहायचं म्हटलं आपण तर 2,12,000च्या आसपास जे मुलं होते फॉर्म भरणारे, त्यापैकी बरेचसे मुलं म्हणजे जवळपास 35 ते 40% मुलं अबसेंट होते. म्हणजे एकंदरीत <clears throat> 1.5 lakh, 1,50,000 ते 1,60,000 दरम्यान मुलांनी परीक्षा दिली आहे. पेपरची काठिण्य पातळी अवघड होती. म्हणजे आपण एक दोन गोष्टी आधी मी इथं चर्चा करतो, कम्पेअर करतो आणि पुन्हा तुम्हाला ते कट ऑफवर बोलतो. बघा, हे जर आपण गट बी पाहिला आणि ग्रुप सी पाहिला तर याच्यामध्ये बदल काय आहेत किंवा त्याच्यामध्ये वेगळेपण काय आहे हे तुम्हाला 2 मिनिट सांगतो, म्हणजे तुम्हाला ते कळेल. बघा, एकतर जागा इथे किती आहेत, 480, बरोबर आहे, गुणिले 17 यांनी केलं, बरोबर येलं किती, 8149 काहीतरी समथिंग असे होते. समजा आपण 8200 असे पकडू, तेवढे काहीतरी मुलं घेतले आहेत, 8200 पकडा, बरोबर आहे. पेपर, हा जो पेपर आहे याची सोपा होता, थोडासा सोपा होता, बरोबर आहे, पेपर सोपा होता. आणि परीक्षार्थी जे होते, परीक्षार्थी म्हणजे परीक्षा देणारे मुलं, परीक्षार्थी संख्या ही जास्त होती.
पेपरवर परीक्षार्थी संख्या जास्त होते, पेपर सोपा होता आणि जागा कमी होत्या, बरोबर. आता हे चित्र पाहिलं आपण तर जागा किती आपल्याकडे? 1473, बरोबर. अंदाजित जर आपण याचं गुणिले केलं, गुणिले 17च केलं आपण, तर जवळपास 25,000 प्लस होते हे. ठीक आहे, आपण ढोबळ म्हणणं पकडूयात, 25,000 प्लस होते. हे हा जर आकडा पाहिला आपण तर हा किती व्हायला लागला? 480 गुणिले 17 केलं तर 8,200 जवळपास हे मुलं त्यांनी घेतलेत. आता इथे घ्यायचे किती? 25,000, म्हणजे 3 पटपेक्षा जास्त, कारण जागा 3 पटपेक्षा जास्त येतं, बरोबर आहे. आता हा पेपर होता सोपा आणि हा पेपरची काठिण्य पातळी थोडीशी पाहिली आपण तर मध्यम स्वरूपाची होती, म्हणजे अवघड आहे म्हणणार नाही, पण मध्यम, आपण सोपा, मध्यम आणि अवघड अशा पद्धतीने जातो. तर हा मध्यम स्वरूपाचा होता, हा सोपा होता, बरोबर आहे. आणि परीक्षार्थींची संख्या इथे जास्त होती, जास्त होते, इथं कशी आहे? कमी आहे. म्हणजेच आपण तिन्ही बाबींचा विचार केला तर एकतर कमी मुलं, अवघड पेपर आणि जागा जास्त, बरोबर आहे. इथे सोपा पेपर, कमी जागा आणि जास्त मुले, हे सगळ्या बाबी अगदी बरोबर परस्पर विरोधी आहेत. आणि याचा जर सारासार विचार केला तर मला एक सांगा, मी अंदाज सांगतो, आता माहिती अधिकारामध्ये आपण मागल्याच्या नंतर किती परीक्षार्थींनी परीक्षा दिली, 2,12,000 पैकी किती मुलांनी परीक्षा दिली, तर त्याचं उत्तर येईल 1,60,000च्या आसपास किंवा 1,55,000च्या आसपास. बघा लक्षात ठेवा, तुम्हाला ते काही दिवसांनी येईलच ग्रुपवर, त्यावेळेस कळेल तुम्हाला, टेलिग्रामच्या माध्यमातून माहिती कळेल. तर एक अंदाजित 1,60,000 जे मुलांनी परीक्षा दिली, याच्यापेक्षा जास्त मुलं परीक्षेला नव्हती. मी आत्ता सांगतो, तुम्ही पेपरला वाचलं असलं काही ठिकाणी नागपूरमध्ये 11,000 पैकी 7,000 उपस्थित होते, बरोबर आहे. अजून कुठेतरी बुलढाण्याला कुठेतरी पाहिलं मी 3200 पैकी 1200 गैरहजर होते. मी स्वतः सिंहगड कॉलेज वडगाव बुद्रुकच्या सेंटरवर परीक्षा दिली, 24 मुलांचा हॉलपैकी 8च जण उपस्थित होतो आम्ही. साईडच्या हॉलमध्ये परिस्थितीच होती 12, 10, 14, 15, 16 याच्यापेक्षा जास्त उपस्थित नव्हते, बरोबर आहे. म्हणून आपल्याला जर सरासरी आपण काढला तर 6 ते 7 मुलांपैकी एक मुलगा त्यांना घ्यायचा आहे मेन्ससाठी. ज्यांनी परीक्षा दिली, परीक्षा देणाऱ्या 6 मुलांपैकीच एक मुलगा त्यांना घ्यायचा आहे. 6 ते 7 मुलांपैकी लय झालं, 6.5 मुलांपैकीच म्हणू आपण, बरोबर आहे. एक मुलगा त्यांना मेन्ससाठी घ्यायचा आहे. मग हे जर आपण रेशिओ काढला, हे जर आपण याच्यावरून जर एक कॅल्क्युलेशन केलं, हे फक्त मी तुम्हाला हे सांगितलं का बघा, हे मी इथं हे कम्पेअर करून दोघांनीच सांगितलं का की तुमची एक विचारशक्ती याच्यावरून डेव्हलप होऊ शकते बरीचशी. आपण आता वेळ न घालवता या कट ऑफवर जर बोलायचं म्हटलं तर एक आपण तीन गोष्टींमध्ये जाऊयात. एक ओपन, ठीक आहे, ओपन, मेल आणि फिमेल. आता बाकीचं जर सांगताल तुम्ही, या दोनच गोष्टींना सांगतो मी, बाकी तिथून पुढं जागेनुसार आपापल्या कॅटेगरीला किती जागा आहेत त्यानुसार मोस्टली प्रिलिमचा कट ऑफमध्ये जास्त फरक पडत नाही. ज्या काही NTC, NTB, OBC अशा कास्ट आहेत यांना ओपनचा जनरल मेरिट जास्त एकच राहतं. मुलींच्या मेरिटमध्ये थोडीशी तफावत होऊ शकते आणि फरक कुठं पडतो तर SC आणि STच्या मेरिटमध्ये, जास्त बाकीच्या नाही. आता या जागा ज्या असतात 1473 जागा आहेत, अजून याच्यामध्ये 200-300 जागा वाढ होण्याची शक्यता वर्तवली जाते, परत ते इथं आपण काउंट करत नाही. ते जर वाढलं तर अजून कट ऑफ खाली असं पकडून चला. हे आपण ओपन मेल फिमेलचं सांगतोय. याच्यानंतर खाली महिलांचं आपलं कास्टचं असेल ते जागेनुसार आपापल्या कुठल्या एखाद्या कास्टचं 50 पॉईंटमध्ये 0.1 किंवा 1 मार्कांना कमी येऊ शकतं, जास्त फरक पडणार नाही. इथे याचं बघा मेलचा कट ऑफ मी सांगतो आता की कोणाला जास्त वाटेल, कोणाला कमी वाटेल, कोणाला योग्य वाटेल, ज्याच्या त्याच्या परिणाम घ्या. हा कट ऑफ जो आहे हा आपण एक ठोकताळा अंदाज म्हणून सांगत आहोत. हे तुम्हाला ॲक्सेप्ट होत असलं ॲक्सेप्ट करायचं, अन्यथा विषय सोडून द्यायचा. याच्यामध्ये मेलचा कट ऑफ माझ्या माहितीस्तव हा कट ऑफ जावायला म्हणजे 47 ते 49च्या मध्ये कट ऑफ लागेल. 50 क्रॉस होईल का? अजिबात नाही, कधीच होत नाही, स्वप्नात होत नाही. 50 कट होणार नाही, म्हणजे क्रॉस होणार नाही. 49पर्यंत जाऊ शकतो आणि 47पर्यंत येऊ शकतो. म्हणजे इथं सांगतोय, म्हणजे आपला सरासरी हा 48च्या आसपास हा कट ऑफ फिरेल ओपन जनरलचा मुलांचा. आणि इथून खाली आपण मुलींचा कट ऑफ पाहायचा म्हटलं तर 43 ते 45 ओपन जनरल मुलींचा कट ऑफ 43 ते 45कडे जाऊ शकतो. म्हणजेच सरासरी आपण इथं किती म्हणूया, एक हा 44च्या आसपास एक मार्कांनी, म्हणजे याला -1 म्हणा किंवा +1 म्हणा, हा असा कट ऑफ राहील. याचा -1 किंवा +1 असा हा कट ऑफ राहील. सरासरी 48 आणि 44 मुलींचा, 44 45 खूप झाला, 45 खूप झाला, म्हणजे 45च्या मध्येच आणि 43पर्यंत येऊ शकतो. हा कट ऑफ ओपन मुलींचा आणि ओपन मुलांचा. आता यावरून आपापल्या पद्धतीनं तुम्ही अंदाज बांधायचे. तुमचे परीक्षेला लागावं कुणी तर 50वाला पेपर ज्यावेळेस झालता त्याच वेळेस मला अंदाज आला की 50वाला 50 प्लसवाला प्रत्येकजण सेफ आहे, 50 प्लसवाला प्रत्येकजण सेफ आहे. काही जणांना 60 सांगतील, काही 65ही सांगतील, एकात दुसरा असेल. जो आता 65 सांगतोय तसं गट बला 75 सांगणारे होते आणि होते त्यांना मार्क. मग गट बला जर 70 प्लस सांगत होते तसं आता गट कला 60 प्लस सांगतील, 70 प्लस नाही सांगणार तुम्हाला कोणी, आता 60 प्लस सांगतील. आणि गट कला 70 प्लस, गट बला 70 प्लस सांगत होते तसे 60 प्लस ऐकाय भेटतील, बरोबर आहे. मग गट बचा कट ऑफ लागला 62, मग तुम्ही 50-52 अपेक्षित करत असाल तर अजिबात नाही, जागा खूप जास्त आहेत, मुलं कमी होती परीक्षेला.
ठीक आहे, जागा जास्त, मुलं कमी होती आणि पेपर थोडासा त्या गट बच्या तुलनेत अवघड होता. सगळ्यांचा विचार केला तर कट ऑफ हा 47, 48, 47, 48, 49 म्हणजे हायेस्ट गेला तर, पण तोही फिरेल इथंच आणखी कुठं हे 47 48 याच्या बाहेर फिरणारच नाही. 47ला येऊ शकतो किंवा 48ला जाईल, पण काही झालं तरी 49 हा क्रॉस होणार नाही. 49च्या पुढे जाणार म्हणजे 50 तर सेफ आहे अगदी, बरोबर. मुलींचं तेच 43 45, 44 45, 43 44 45 या रेंजमध्ये, म्हणजे 44च्या कमी जास्त 1 मायनस 1 प्लस पकडून चला. मग कट ऑफचं काय तर 47 48 इथे आणि मुलींचं 44 43 44 45 याच्यामध्ये असे जे मार्क्स आहेत, म्हणजे मुली ओपन मुली 43 प्लस आणि मुलं 47 प्लस असतील त्यांनी डोळे झाकून अभ्यासाला लागायचं, कारण अजून जर 200-300 जागा वाढणार असतील तर मग तर अजूनही खाली कट ऑफ येणार आहे, ते मला सर्वांना माहीतच आहे. यामध्ये जास्त फंद्यात न पडता काय लागेल काय कट ऑफ चर्चा चालू आहेत, आमच्यासारखे काही व्हिडिओज बनवत असतात, सगळेच अकॅडमीवाले असतील किंवा ते वेगवेगळे आपले आपले अंदाज सांगत असतात. इथून मागचा गट बचा अंदाज सगळ्यांचा चुकला आहे, अपेक्षित कुणालाच नव्हतं एवढं, पण गट कसं तसं होणार नाही. गट कचा कट ऑफ हा 50 क्रॉस होणारच नाही. 48च्या अराउंड तिथं 48मध्ये फिरेल, 47 48 कुठेतरी लाईक गेला तर 49ला जाईल. आणि मुलींच्या बाबतीत ते 44 45 क्रॉस होणार नाही, पण 45च्या मध्येच राहील, एवढं लक्षात ठेवा आणि अभ्यासाला लागा. अभ्यासासाठी वेळ आहे आपल्याकडे जवळपास 100 दिवसांचा, तर त्याचा पुरेपूर वापर करून घ्या. आपण या सेशनला इथंच थांबू. आपल्या चॅनलच्या बाबतीमध्ये सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओला आवडला तर लाईक करा. बाकी भेटू आपण पुढच्या लेक्चरमध्ये. धन्यवाद.